दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
एन एम वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटलमुळे गरीब गरजू रुग्णांची सोय झाली असून या हॉस्पिटलच्या भविष्यातील प्रकल्पासाठी सहकार्य करू, अशी ग्वाही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. शनिवारी गोरे यांनी वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटलला भेट देऊन ओपीडी, तातडीची सेवा, आयसीयू, रोगनिदान विभाग तसंच चालू असलेल्या सेवाव्रती योजनेची पाहणी केली. सेवा आणि समर्पण भावनेनं राबवल्या जाणाऱ्या कार्याचं त्यांनी कौतुक केलं. हॉस्पिटलच्या प्रमुखांशी संवाद साधत समाजोपयोगी उपक्रम आणि भविष्यातील प्रकल्पांसाठी सहकार्य करण्याचं तसंच हॉस्पिटलला पुन्हा भेट देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. हॉस्पिटलच्या कार्याची माहिती ॲडव्होकेट नितीन हबीब, वैद्यकीय सेवांची माहिती डॉक्टर सुनील घाटे, नूतनीकरणाविषयी माहिती कल्पेश झवेरी आणि सेवाव्रती योजनाविषयी माहिती सविता लळित यांनी दिली. या कार्यक्रमास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य हेमंतराव हरहरे, पुणे विभागाचे कार्यवाह मुकुंदराव कुलकर्णी, सोलापूर जिल्हा कार्यवाह ऋषिकेश कुलकर्णी, गव्हर्निंग काउन्सिल सदस्य डॉक्टर राजेंद्र घुली, डॉक्टर संदीप भागवत, डॉक्टर शिरीष कुमठेकर, संजय पटेल, श्रीधर रिसबूड, वासुदेव बंग, हेमंत चौधरी, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर सोडल, सेवाव्रती आणि हॉस्पिटलचे कर्मचारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.